राणा साहेब गेले, माझ्याकडे लय ओळखीचे नाही लोक आणि इथं काय भाषण नाही. सरकारच्या वतीनं हे शिष्टमंडळ आले. आपल्या ज्या सगळ्या मागण्या सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ती तातडीनं करा म्हणून आपण उपोषण सुरू केले. हां राजू सर, तुम्हाला बोलताना एक सांगायचं राहिलं. सगळ्या सोयऱ्याची जी व्याख्या आहे ती आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे सगळ्या सोयऱ्याची व्याख्या असली पाहिजे. आणि ही त्यावेळेस दीपक केसरकर साहेब, मंगल प्रभात लोढा साहेब आणि सचिव होते जवळपास 15 ते 16, आणि CM साहेबाला विश्वासात घेऊन ते हा म्हणलेले. त्याच्या आधी पण त्याच्यानंतर पण, पण काही अधिकारी जाणून बुजून करते, त्यामुळं समाजाला फटका बसायला नको हे सांगायचं राहिलं होतं. आम्ही दिलेल्या व्याख्येप्रमाणे ती घ्या. आपले भाऊ आपले अशी चर्चा झाली आता साहेबासोबत की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी. दुसरं, मराठा आणि कुणबी एकच आहे. याच व्यासपीठावर गिरीश महाजन साहेब आले होते, त्यांनी सांगितलं होतं आपल्याला आधार लागतो कायदा पारित करायला. तर आता 57 लाख ते 63 लाख नोंदीचा आधार मिळाला. आता मराठा आणि कुणबी एक आहे, कायदा पारित करायला अडचण नाही. दोन सांगितले तुम्हाला विषय. तिसरा, हैदराबादचं गॅजेट, कारण पूर्ण मराठवाडा हा पूर्वी कुणबी म्हणून असलेल्याचा त्या शासकाजवळ नोंदी आहेत. त्यावेळेस शासक निजाम होता, निजामाकडं, कारण आता शासक हे आहेत, त्यावेळेस ते शासक ते होते. त्याच्यात मराठवाड्यात पुरा मराठा समाज हा कुणबी, तर ते गॅजेट लागू करावं. सातारा संस्थांचं सुद्धा गॅजेट आहे, त्यामुळं गोरगरिबांचं तिकडं कल्याण होईल आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे.
हे तीन विषय सांगितले आणि राजेसाहेबासोबत या तिन्ही विषयात चर्चा झाली. चौथा, आपल्या आंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागं घेण्याबाबतची प्रक्रिया नुसती सुरू आहे म्हणतात. ते फक्त म्हणते तर प्रक्रिया सुरू आहे, तर प्रक्रिया सुरू आहे का नाही माहीत नाही, पण आता राजेसाहेब आले, थोडे हे शब्दाला वेगळे आहेत म्हणून बोलायला लागणार. तुम्हाला माहिती मी कोणाची कडवलीत नाही, कारण मी कोणालाच मोजीत नाही, त्यामुळे मी बळच कड नाही उली. पण राजेसाहेब थोडं वेगळं आहे, ते एकदा थोडंसं बोलले का करतात बुवा. मला एक 5-7 अनुभव आहे. सहज जरी फोन केला आणि सांगितलं विद्यार्थ्याचं असं असं आहे तेवढं करावं लागेल, ते राजेसाहेब तातडीनं OSD कामाला लावून करून घेतात. स्तुती नाही करत ते इथं आले म्हणून, पण जे आहे ते आहे. मध्ये 2-4 न्यायाधीशाचा विषय होता आपल्या, ते सुद्धा होत नव्हतं 5-6 वर्षात, ते त्यांनी केलं म्हणून ते आले, त्यांच्यासमोर विषय मांडले. आता केसेसच्या बद्दलचं सांगितलं. आपला पाचवा मुद्दा होता शिंदे साहेबाची समिती आहे, कुणबी नोंदी शोधती, तिला रद्द नाही करायचं, तिला लगातार सारखा शोधायलाच कामात ठेवायचं, सारखं 24 घंटे त्यांना मनुष्यबळ देऊन त्यांना नोंदी शोधायच्या बाबत ती एक चर्चा सांगितली. आणि बाकीचे तर दिलेलेच आहेत आपण त्यांच्याकडं, नाही ते झालेले आहे, चालू आहे. थांब रे, हां चालेल. तर या आपल्या ज्या एकूण मागण्या आहेत ना त्याविषयी सविस्तर चर्चा झाली. आता ह्या झाल्या खऱ्या मूळ राजेसाहेब मागण्या. आता याच्या व्यतिरिक्त ह्या मागण्या नाहीत हा, पण आमच्या अडचणी सांगतो की ज्या नोंदी सापडल्या हे मागणी नाही आहे, मागण्या ह्या 5, 7, 7 सांगितलेल्या तुम्हाला, आणि 7 का 9 आहेत काहीतरी ओरिजिनल मागण्या CM साहेबाकडे दिलेल्या. पण हे आम्ही वरचं सांगतो थोडं की नोंदी सापडल्यात प्रमाणपत्र द्यायला काही अधिकारी जातीवाद करून मुद्दाम टाळायला लागले. जर प्रमाणपत्र मिळालं तर त्याचं व्हॅलिडिटी द्यायला विनाकारण अडचण आणायला लागले. पोराला आता नीटला द्यायचंय म्हणजे ते तातडीनं द्यायचं सांगा, हे दोन सांगितले. आणि तिसरं असं की काही पोरांनी ECBCतून EWSमधून फॉर्म भरलेले, जर ECBCतून सॉरी EWSमधून जर ECBCत यायचं असलं, हे आता दिलेलं 10% आरक्षण त्यांना पोरांना, तर EWSमधून ECBCत येता येते किंवा ECBCतून त्यांना केंद्रासाठी EWSमध्ये जाता येते. पण ज्या पोराजवळ कुणबी प्रमाणपत्र आता निघालंय त्याला त्या दोन्ही सोडून OBC देता यायला.
म्हणजे ते खुलं केलं नाहीये. जसं EWS आणि ECBCसाठी खुलं केलं एकमेकात जायला, तसं याच्याकडं ऑलरेडीच कुणबीचं प्रमाणपत्र आहे, ते म्हणतात अजिबात चालत नाही, तो ते सांगत नाही. नाही मग राज्य सरकारच्या एखाद्या सचिवांना आम्हाला तसे आदेश द्यायला पाहिजेत. कुणाला जी संस्था असते त्या संस्थेच्या चेअरमनला किंवा MDला, मग ते लोकसेवा आयोग असो किंवा सारथी असो, जे जे काय काय असतील त्यांच्या राज्य सरकारकडून लागतील. म्हणजे हे तुम्हीच प्रमाणपत्र दिले कुणबीचं, तुम्हीच दिले आणि त्याला ते घेता येणार नाही, इकडे घेता येऊन द्यायना EWSमधून आणि ECBCतून अलीकडं येऊन द्यायना त्याला, तर ते मार्ग तेवढा एक खुला करा. म्हणजे हे एक जनरल आम्ही तुम्हाला फोनवर बी सांगतो, ती जनरलमधला होता, पण ते ॲडमिशनमुळे पोराचं लय गरजेचं आहे. राजेसाहेब आणि आले तर आपण आमरण उपोषण हे स्थगित करतोय. आपल्या इथल्या आई बहिणींनाही काही मार लागला होता राजसाहेबाच्या, त्यांच्या हाताने आपण ते पाणी घेऊ. पण एक महत्वाचं सांगत राहिले ते ऐका, अण्णा ऐका, ए गप्पा रे. आता शक्यतो मला असं वाटतं हे आंदोलन आपण एक कमी याच्यात करावं. या गावाला त्रास होता कामा नये हे माझं प्रामाणिक म्हणणं आहे. ऐका बरं का सगळेजण, काय ते नंतर व्हायचं. हे गाव पवित्र झालं आंदोलन. राजसाहेब एक आणखी मिनटं मुद्दाम घेतो तुमचा जास्तीचा. हे गाव पवित्र मानलं जातं मराठा समाजात राज्यात. याला जाणून बुजून काही जण कलंकित करते. जरा माझी भावना समजून घेत जा, मला हट्ट नका धरत जाऊ की इथंच करायचं. मला वाटतं ह्या गावाला डाग लावू शक्य आहे. चांगलं नाव झालेलं आहे गावाचं, पवित्र नाव झालेलं आहे. याला पंढरी म्हणतात थोडक्यात मराठीची, आपला समाज इथं आलं तसं म्हणतात, इथली माती कपाळाला लावतात. काही जणांनी जर जाणून बुजून विडा उचलला असला तर हे गाव जितकं नावारूपाला आलं ना तितकंच कलंकित होत असतं. कारण एक लग्नात आनंदाचा दिवस असतो, पण एक बेवडं जर त्या लग्नात घुसलं सगळ्या लग्नाचं वाटोळं करतो. तसं हे गाव पवित्र झालेलं आहे. एका दूषित माणसानं जर ठरवलं की आडत चालायचं तर आडत चालून ते कार्यक्रम होत असतो. मला वाटतं हे व्यासपीठ आता एकतर ह्या सभागृहात ठेवावं, नाही तर आमचे बापूची तिथं बोळ आहे, ते बोळीत ठेवावं. तिथं इकडची वर्दळसुद्धा कमी करावी. या गावात त्रास होता कामा नये, कारण त्रास नाही झाला तरी त्रास होईल असं घडून आणून जातीय तेढ निर्माण करायचे प्रकार या गावात होणार आहे. त्याच्यामुळे हे गाव झालंय, मी लढायला खंबीर आहे, मी कुठं लढत, मी माया मराठ्यासाठी कुठं लढण, हे माझं एक प्रामाणिक मन सांगितलंय मी तुम्हाला. मला माहिती आहे गावाने मला त्याशी काय उत्तर दिलंय. गावाने मला उत्तर दिलेलं मी मरूस तर विसरू शकत नाही. त्यांनी सांगितलं पुरा गावाला जरी गोळ्या घातल्या, पुरं गाव जरी मारलं तरी महाराष्ट्रातल्या मराठ्यासाठी आम्हाला सगळ्याला मरायचं.
पण इथलं आंदोलन हलवायचं नाही असं त्यांनी सांगितलं होतं. पण आता मी खूप जबाबदारीने तुम्हाला सांगितलंय, मंदिराला दर्शनाला त्रास नाही झाला पाहिजे. तुम्हाला काय काय विकास गावाचा रखाडा आहे तुमच्या ती टाकून घ्या, चांदीची डांबरी बिमरी म्हणजे काय विकास करून घ्या चांगला, काय आणखीन काय प्रकार असतील ते सगळं व्यवस्थित टाकून घ्या तुमचं. आमचं आंदोलन एका कोपऱ्याला जाईल, चाललं चाललं नाही नाही चाललं त्याची बी काय अडचण नाही. आता आंदोलन चालून तरी काय करायचं, शंभूराजे देसाई साहेब आहेत, ते आपल्याला आरक्षण देते, संपला आंदोलनाचा विषय. नाही दिलं तर आपण सत्तेत जाऊन आपण घेऊ, नाही तर आपण सत्तेत नाही जायचं, नाव घेऊन पुरे पडून टाकायचे. पाडण्यात बी लय मोठा विषय. आता नाही का कचका बघितला तुम्ही, काय तरी डोकं लावू. इथं सध्या स्थगित आपण हे केलेलं आहे, इथं साखळी चलून देऊ, फक्त हे छोटंसं हे ठेवून गाववाल्याची इच्छा असली तर, नसलं तर पुढचा निर्णय आपण नंतर घेऊ एक दोन दिवसांना. पण शक्यतो आता अंतरवालीतला विषय थांबवावाच असं मला वाटतं. आपण मग स्थलांतर का पुढं करणं व्हायना, पण हे डाग लागू नये. ग्रामपंचायतचा काय ठराव होता, कारण कैला वाटू नये आम्ही असं केल्यामुळं पळून जावं लागलं काही, त्याच्यामुळं ते करणं गरजेचं होतं. आणि याच्यात सगळ्यात जास्त आपल्या दिलीपराव तखने साहेबाला विसरू नका, मराठीच्या लोकांना लक्षात असू द्या. हा.
सकल मराठा बांधवांच्या हक्कासाठी, आरक्षणासाठी गेले अनेक वर्ष ज्यांनी या ठिकाणी आंदोलन उभं केलं ते सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील साहेब, मंत्रिमंडळातले आमचे सहकारी माननीय संदीपानजी भुमरे, विधिमंडळातले आमचे सहकारी राणा जगजितसिंह पाटील, सन्मान्य राजाभाऊ राऊत, सन्माननीय बोर्डीकरताई, इतर सर्व मनोजदादांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून या आंदोलन प्रक्रियेमध्ये त्यांना सतत साथ करणारे सर्व मराठा बांधव भगिनी, मी आज या ठिकाणी दादांना विनंती करण्यासाठी सरकारच्या वतीनं आलेलो आहे की त्यांच्या प्रकृतीची आम्हाला सगळ्यांनाच खूप चिंता आहे. मी आल्या आल्या ते झोपले असताना त्यांना पाहिल्यावर म्हटलं की म्हणलं दादा तब्येत खूपच खराब झालेली आहे, तुम्ही पहिलं तब्येतीची काळजी घ्या. मी बघितलंय त्यांची तळमळ ह्या आंदोलनासाठी किती आहे. हे आंदोलन जेव्हा उभं राहिलं त्याच्या अगोदर एक बैठक मराठा आरक्षणाच्या विषयासंदर्भामध्ये मी माननीय मनोजदादांच्या बरोबर मुंबईला आम्ही केली होती. कशा पद्धतीने हे आरक्षणाचा प्रश्न पुढे न्यायचा, मी आता फार काही जास्त बोलत नाही, पण नंतर ह्या आंदोलनाची प्रक्रिया सुरू झाली आणि मी प्रामाणिकपणे सांगेन, म्हणजे एक मराठा बांधव म्हणून सांगेन, जे 10% स्वतंत्र आरक्षण करायचा कायदा महाराष्ट्र विधानसभेमध्ये झाला, केवळ आणि केवळ मनोजदादांनी जो लढा उभा केला होता त्या लढ्याचं 100% हे यश आहे. आणि आता या ठिकाणी सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत सुद्धा शासन सकारात्मक आहे. आम्ही सगळ्यांनी सगळे सोयऱ्यांच्या बाबतीतला प्रारूप तयार केलं, पब्लिक डोमेनमध्ये म्हणजे लोकांच्या हरकती आणि ऑब्जेक्शन त्याच्यावरच्या मागवण्यासाठी ते दिलं. पण वेळच अशी आली की 2 महिने पूर्ण कालावधी हा लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये गेला. सगळे अधिकारी कर्मचारी निवडणूक अधिकाऱ्यांनी त्या त्या जिल्ह्यातल्या आदेश काढून त्यांच्याकडे वर्ग केल्यामुळं थोडंसं 2 महिने काम थांबलं. पण मी आता दादांना शब्द दिलाय, उद्याच मंत्रिमंडळ मराठा आरक्षण उपसमिती मंत्रिमंडळाची जे त्याचा सदस्य म्हणून जे 5-6 मुद्दे आज मी या ठिकाणी लिहून घेतलेले आहेत त्याच्या बाबतीत माझ्या स्तरावर पाठपुरावा करायसाठी उद्या सगळ्या अधिकाऱ्यांची मी या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठक लावतो. आणि 1 महिन्याचा अवधी आज दादांनी इथं दिलाय की 3-4 महत्वाच्या गोष्टी की मराठा कुणबी एक असल्याच्या ज्या 57 लाख नोंदी सापडलेल्या आहेत त्याप्रमाणे मंजुरी मिळावी, जे सगळ्या सोयऱ्यांच्या बाबतीतल्या ड्राफ्ट नोटिफिकेशन काढले ते अंतिम करावं, फायनल करून त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करावं, आंतरवाली सराटी आणि राज्यातल्या इतर ठिकाणचे जे गुन्हे आहेत ते मागं घेण्याचा पूर्वी निर्णय झालाय, ती प्रक्रिया सुरू आहे, झाली नाही असं नाही, पण ती गतीनं निकाली काढावीत सगळं, अशा ह्या ज्या आणि इतर महत्वाच्या गोष्टी ज्या दादांनी सांगितल्या त्या सगळ्यांच्या बाबतीत मी स्वतः उद्या त्याचे पाठपुरावा करतो आणि अंतिम निर्णय करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे नेतो. माझी दादांना विनंती आहे की एवढ्या लाखो लोकांच्या समोर सरकारचा मंत्री म्हणून मी आपल्या साक्षीनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं ज्या ज्या गोष्टी इथं मान्य केलेल्या आहेत त्याची पूर्तता करणं ही राज्य सरकारचा मंत्री म्हणून माझी कर्तव्य राहील, माझी जबाबदारी राहील. आणि निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे सरकार मराठा समाजाच्या आरक्षणाचा, सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीचा लवकरात लवकर, म्हणजे जो 1 महिन्याचा वेळ दादाने आम्हाला दिलेला आहे त्याच्या आत निश्चितपणे याच्या बाबतीत सकारात्मक निर्णय आम्ही घेऊ, एवढी ग्वाही देतो. आमच्या सगळ्यांना तुमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन दादांनी हे उपोषण स्थगित करावं अशी परत एकदा दादांना या ठिकाणी मी विनंती करतो. SITच्या बाबतीत माझं थेट मुख्यमंत्री महोदयांशी बोलणं झालेलं नाही, परंतु आमदार राजेंद्र राऊत साहेब इथं आहेत, ते म्हटले की फडणवीस साहेबांचं त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि दादांचं पण मला वाटतं फडणवीस साहेबांचं बोलणं झालेलं आहे. त्याच्यात सुद्धा त्याच्यातला सुद्धा निर्णय लवकरच आपण या ठिकाणी घेणार आहे.